पुण्यातील ऐतिहासिक Shaniwar Wada या ठिकाणी एका विशिष्ट समाजातील लोकांनी त्यांच्या देवाचं पठण केलेलं होतं. तो व्हिडिओ आता मेधाताई कुलकर्णी यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केलेला आहे आणि त्यानंतर Patitpavan Sanghatana असेल आणि इतर हे हिंदू समाजातील सगळे बांधव असतील ते या ठिकाणी आंदोलनासाठी पोहोचलेले आहेत. या घटनेचा ते निषेध करतायत. एवढंच काय तर ताईंनी आतमध्ये gomutra टाकत पवित्र म्हणजे शुद्धीकरण देखील केलेलं आहे. ताई, काय घटना घडलेली आहे, कधीच आहे, तुम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ देखील पोस्ट केलाय,
तुम्ही असं सांगितलं विशिष्ट धर्माच्या लोकांनी काही पठण केलं, मुसलमानांनी नमाज पठण केलं, हे स्पष्ट स्पष्ट सांगा.
तो व्हिडिओ सांगतोय, तेच सांगतोय.
मुसलमानांनी नमाज पठण केलं, काहीच कारण नाही. त्यांनी त्यांच्या नमाजाच्या वेळेस एवढी आतुरता असेल तर घरी थांबावं. हं? नोकरीच्या वेळा सोडून नोकरीतल्या वेळा बाहेर त्याच्यातून
अरे लेडीज आहेत समोर, तुम्हाला तेवढं
तुम्ही बाहेर या ना, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाजूला व्हा, जे काय असेल ते. तुम्हाला लागेल, तुम्हाला लागेल धक्काबुक्की, तुम्हाला लागेल.